शुक्र प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर ह्या गोष्टी अर्पण कराव्यात. शुक्र प्रदोषच्या दिवशी पती पत्नीने एकत्र शिवलिंगावर पांढरी किंवा लाल फुले अर्पण करावीत आणि ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. शुक्रप्रदोष व्रत आणि उपासना केल्याने माणसाला मोक्षाचा मार्ग खुला होतो, तो जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो. दुसरीकडे शुक्रप्रदोष व्रताच्या रात्री विधीनुसार देवी लक्ष्मीची पूजा केल्याने व्यक्ती धनवान बनू शकते. त्याला जीवनात सर्व सुख, सौभाग्य आणि अपार संपत्ती मिळते. प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. असे मानले जाते की प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी भगवान भोलेनाथ शिवलिंगात वास करतात. त्यावेळी शिवलिंगाचा अभिषेक केल्याने शनिदोष, राहू केतूचे अशुभ आणि चंद्राशी संबंधित दोष दूर होतात. तसेच ग्रह शुभ परिणाम देऊ लागतात. याशिवाय प्रदोष काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी भगवान शिवांसोबत तुम्ही देवी पार्वतीचीही पूजा करावी. महादेवाची पूजा. महादेवाची पूजा करताना शिवलिंगावर चंदन लावणे खूप शुभ मानले जाते. यामुळे ते प्रसन्न होतात आणि भक्तांवर त्यांच्या आशीर्वादाचा वर्षाव करतात. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाला चंदन अर्पण करावे. त्यांच्या प्रभावामुळे प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. गायीच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा, ज्यामुळे आरोग्य सुधारते. संध्याकाळी पाण्यात गंगाजल आणि तांदूळ मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. शुक्रप्रदोष पूजेच्या वेळी महादेवासोबत माता पार्वतीची पूजा करणे देखील अत्यंत फलदायी मानले जाते. शुक्रप्रदोषच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर भगवान शंकरांच्या ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि त्यांना बेलपत्र अर्पण करावे. असे करणे खूप फलदायी आणि शुभ मानले जाते. यामुळे व्यक्तीला भगवान शंकरांचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. तसेच जीवनात येणाऱ्या अडचणींपासूनही तुम्हाला मुक्ती मिळू शकते. फुल अर्पण करणे. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाला शमीचे फुल अर्पण करावे. महादेवाला हे फूल खूप आवडते. यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर दूध, दही, मध, तूप आणि गूळ अर्पण करावे. यामुळे महादेवाचा अपार आशीर्वाद आपल्यावर राहतात. धार्मिक मान्यतेनुसार प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर अभिषेक केल्याने नशीब बळकट होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. हे व्रत विशेषतः अशा लोकांसाठी फलदायी मानले जाते जे दीर्घकाळापासून आर्थिक, कौटुंबिक किंवा मानसिक समस्यांशी झुंजत आहेत.
गहू आणि धतुरा अर्पण करणे. माघ महिन्याच्या प्रदोष व्रताच्या वेळी शिवलिंगावर गहू आणि धतुराने अभिषेक करा. असे केल्याने शांती आणि आनंद मिळते. संतती होण्याची शक्यता निर्माण होते. तांदूळ अर्पण करणे. जर आर्थिक अडचणी कायम राहिल्या तर शिवलिंगावर तांदूळ अर्पण करा. असे मानले जाते की ह्यामुळे आर्थिक लाभांचे दार उघडते. तीळ अर्पण करणे. शिवलिंगावर तीळ अर्पण केल्याने पापांपासून मुक्तता मिळते आणि जीवनात सकारात्मक बदल येतात. लाल चंदन अर्पण करणे. लाल चंदन अर्पण केल्याने कुंडलीत सूर्य बलवान होतो, आदर वाढतो आणि प्रलंबित कामे पूर्ण होतात. हे उपाय केल्याने काय होते? माघ महिन्यातील प्रदोष व्रत हा एक विशेष प्रसंग असतो. जर ह्या दिवशी योग्य विधींनी शिवांची पूजा केली तर महादेवांचे आशीर्वाद दीर्घकाळ टिकतात. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर ह्या गोष्टी अर्पण करणे शुभ मानले जाते. स्कंद पुराणात व्रताचे वर्णन. देवाधिदेव महादेव आणि प्रदोष व्रत कथा. शुक्र प्रदोष व्रताची महिमा स्कंद पुराणात वर्णन केले आहे. महिमा महिमातील प्रदोष स्तोत्र वाचणे किंवा ऐकणे आवश्यक आहे. प्रदोष व्रताशी संबंधित कथाही ऐकाव्यात. हे व्रत स्त्री आणि पुरुष दोघांसाठीही तितकेच फायदेशीर आहे. प्रदोष व्रतामुळे जीवनातील सर्व दोष दूर होण्यासोबतच जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद मिळतो. सका सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून तांब्याच्या भांड्यात सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे आणि पाण्यात रुईचे फुले टाकून अर्घ अर्पण करावे. रुईची फुले भगवान शंकरांना विशेष प्रिय आहेत. हे उपाय केल्याने सूर्यदेवासोबत भगवान शिवांची कृपाही राहते आणि भाग्योदयही होतो. वैवाहिक जीवनात अडचणी आहेत अशा जोडीदारांनी शुक्र प्रदोषच्या मुहूर्तावर शिव पार्वतीची पूजा करावी. तसेच ओम नमः शिवाय आणि उ उमा महेश्वराभ्य नमः ह्या मंत्राचा जप करावा असे सांगितले जाते. या दिवशी लाल, गुलाबी आणि पांढरे फुलं देवीला वाहू शकतात. विवाह ठरण्यात अडचण येत असेल तर ह्या दिवशी शंकरांना अभिषेक घालून बेलपान, फुले, अत्तर लावून मनोभावे पूजा करावी. संध्याकाळी प्रदोष व्रत पूजा केली जाते. ह्या संध्याकाळी शिवलिंगावर तूप, मध, दही आणि गंगाजल अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, कनेरची फुले आणि भांग अर्पण करावे. ह्या दिवशी भगवान शिवांना तूप, साखर आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेला भोग अर्पण केल्याने घरात समृद्धी येते. ह्या दिवशी गरजू व्यक्तीला दूध, दही, पांढरे कपडे आणि दही दान केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्यांचे इच्छित आशीर्वाद प्राप्त होतात.
प्रदोष व्रताच्या वेळी शिवमंदिरात जाऊन शिवरक्षा सूत्राचे पठण केल्याने आर्थिक लाभ होतो. प्रदोष व्रताच्या दिवशी दूध, धतुरा, आक, गंगाजल, चंदन, अखंड तांदळाचे दाणे आणि बेलपत्र अर्पण करावेत. ह्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि ते भक्तांवर आपला आशीर्वाद वर्षाव करतात. जर तुमच्या कुंडलीत चंद्र कमकुवत असेल तर आज म्हणजेच प्रदोष व्रताच्या दिवशी पांढरे कपडे परिधान करा आणि भगवान शिवांची पूजा करा. घराबाहेर पडण्यापूर्वी कपाळावर चंदनाचा टिळा लावा. शुक्र प्रदोष व्रत कसा करायचा? पूजा करण्याची पद्धत. शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी उठा, आंघोळ करून सूर्याला अर्घ द्या. घरातील मंदिर स्वच्छ करा, भगवान शंकरांचा अभिषेक करा आणि व्रत करण्याचा संकल्प करा. प्रदोष व्रताची पूजा संध्याकाळी करतात. घरातील पूजा झाल्यास शिवमंदिरात जाऊन देखील पूजा व अभिषेक करा. मंदिरात नाही जाऊ शकाल तर घरीच शिवलिंगाची स्थापना करा आणि पूजा करा. भगवान शंकरांना दिवा, धूप, अगरबत्ती लावा. शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करा. शिवलिंगावर भस्म व बेलपत्र अर्पण करा. माता पार्वतीला शृंगाराचं सामान अर्पण करा. शुक्र प्रदोष व्रताची कथा वाचा, शिवचालिसा वाचा, भगवान शंकरांची व देवीची आरती करा. देवीला प्रसाद अर्पण करा आणि तो प्रसाद घरात सगळ्यांना वाटा. व्रत सोडण्याआधी महादेवाला दाखवलेला प्रसाद ग्रहण करा. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला.